उंची 5 फूट, वय 23 वर्ष, सळपातळ व थकलेलं शरीर, परंतु हातात बंदूक आल्यास बुलेटसारखी धावणारी. ही आहे naxal sunita visaru Oyam, जिच्यावर तब्बल 14 लाखाचे बक्षीस. नुकतेच 31 ऑक्टोबर 2025 रोजी मध्य प्रदेशातील बालाघाट जिल्ह्यात हॉक फोर्स समोर आत्मसमर्पण केलं. कारण होतं सहकार्याकडून होणारे शारीरिक आणि मानसिक अत्याचार. ही केवळ एक व्यक्तीची कथा नाही, तर नक्षलवादाच्या कमकुवत होत जाणाऱ्या जाळ्यातील एक मोठा फटका आहे. ही घटना नक्षल संघटनेत महिलासोबत होणारी वागणूक दर्शवते. आज जाणून घेऊया सुनीता ओयामची जंगलाच्या गुहेतून मुख्य प्रवाहाकडे येण्याचा प्रवास. नमस्कार, मी पंकज, आपण बघता बोल भाई. छत्तीसगडमधील बिजापूर जिल्ह्यातील इंद्रावती भागातील वीरमान गावात सुनीताचा जन्म झाला. हे गाव नक्षलवादाच्या जाळ्यात अडकलेलं एक सामान्य आदिवासी गाव आहे. इंद्रावती नदीच्या काठावर वसलेलं हे गाव, जिथे विकासाची किरणे फारच कमी पोहोचतात. सुनीताचा जन्म 2002 मध्ये आदिवासी कुटुंबात झाला. तिचे कुटुंब शेती आणि मजुरीवर उदरनिर्वाह करत असे. बालपणी ती एक साधी हुशार मुलगी होती. गावात सरकारी शाळा होती, पण नक्षलवादाच्या भीतीमुळे शिक्षण घेता आले नाही. गावात आरोग्य सुविधा उपलब्ध नव्हती. सुनीताचे बालपण गावाच्या संघर्षातून घडले. भूक, गरिबी आणि नक्षलवादाच्या प्रचाराने प्रभावित झाली. तिच्या गावात रात्री नक्षली यायचे आणि आम्ही आदिवासीच्या कल्याणाकरिता हातात शस्त्र घेतल्याचे सांगायचे. त्यांची सांगण्याची पद्धत इतकी प्रभावी होती की तिच्या गावचे अनेक आदिवासी युवक युवती हातात शस्त्र घेतली. त्यामध्ये सुनीता ओयामचाही समावेश होता. त्यावेळी सुनीताचे वय होतं फक्त 20 वर्ष. पण कोण जाणे, हीच मुलगी एक दिवस नक्षलवादाची अंगरक्षक बनेल. 2022 मध्ये वयाच्या 20व्या वर्षी सुनीता नक्षलवादात सामील झाली. नक्षलवादी क्रांतीच्या नावाखाली तरुणांना आकर्षित करतात. शोषण संपवा, सत्ता जिंकवा असा जुमला टाकतात. सुनीता यांना हे पटले आणि त्या जंगलाकडे निघून गेल्या. प्रवेशानंतर लगेचच माडमध्ये 6 महिन्याचे कठोर प्रशिक्षण घेतले. यात शस्त्राची ओळख, गोळीबार, जंगलात जगण्याचे धडे आणि वैचारिक क्रांतीचे धडे शिकवले गेले. तिच्या कामाप्रती धाडस बघता तिची नक्षल संघटनेच्या केंद्रीय समितीचा सदस्य रामदेरच्या वैयक्तिक सुरक्षा दलात निवड झाली. रामदेर हा नक्षलवादाचा एक प्रमुख नेता आहे, ज्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. सुनीता 11 सदस्याच्या दलेतील एक महत्वाची सदस्य झाली. समोरून गोळी आल्यास स्वतःच्या अंगावर घ्यायची, पण रामदेरच्या अंगावर जाऊ द्यायची नाही, या भूमिकेत सुनीता असायची. सुनीताने नक्षलवादात सुमारे 3 वर्ष काम केले. हा कालावधी तिच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ होता. रामदेर हा नक्षल केंद्रीय समितीचा सदस्य असल्याने त्याच्यावर पोलिसांची नजर होतीच. त्यामुळे त्याच्या अंगरक्षकाला नेहमी अलर्ट असावे लागत असे. तो छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवर सक्रिय आहे. सुनीता त्याच्या 11 सदस्याच्या दलेतील एक प्रमुख होती. ती रामदेरची जवळची होती असेही म्हटले जाते. सुनीताकडे रामदेरच्या सभासाठी संरक्षण, जंगलातील हालचाली, पोलिसांविरुद्ध युद्ध आणि हल्ल्यासाठी तयारी करण्याची जबाबदारी होती. सुनीताकडे इन्सास रायफल होती, जी तिने आत्मसमर्पणावेळी जंगलात लपवली. या दलात अनेक महिला होत्या, पण सुनीता रामदेरची जवळची असल्याने तिची भूमिका महत्वाची होती. नक्षल संघटनेत महिलांना अनेकदा शारीरिक अत्याचार, जुलूम, दडपशाही आणि वरिष्ठ नेत्याचे शारीरिक अत्याचार सहन करावे लागते. सुनीताला हे सहन झाले नाही. तसेच सोनू आणि रुपेश यांनी आत्मसमर्पण केल्याने संघटनेत मजबूती उरली नाही. तसेच सुनीतावर नक्षल नेत्याकडून शारीरिक, मानसिक अत्याचार होत होते. सुनीताचे वय कमी असल्याने सर्वांच्या नजरा तिच्याकडे होते. वरील सर्व बाबीमुळे सुनीताचे मन नक्षल सोबत राहण्यास तयार नव्हते. हे सर्व सोडून सामान्य महिला म्हणून जीवन जगण्याचे ठरवले. याकरता ती एका दिवसाची वाट बघत होती आणि तो दिवस उजाडला. ती तारीख होती 31 ऑक्टोबर 2025. सकाळची योग्य वेळ साधून सुनीता रामदेरच्या दलेतून वेगळी झाली. तिने शस्त्र, युनिफॉर्म आणि बॅग जंगलात लपवले आणि काही किलोमीटर पायी चालत चोरिया हॉक फोर्स कॅम्पपर्यंत पोहोचली. तिथे तिने आत्मसमर्पणाची इच्छा व्यक्त केली. हे मध्य प्रदेशातील 2023च्या नक्षल आत्मसमर्पण धोरणांतर्गत पहिले प्रकरण आहे आणि गेल्या 33 वर्षाचे पहिले आत्मसमर्पण. याचं मुख्य कारण होतं संघटनेतील जुलूम, वरिष्ठ नेत्याची दडपशाही आणि शारीरिक आणि मानसिक शोषण. मी थकलो होतो, हे जीवन मला हवे नव्हते, असे तिने सांगितले. मध्य प्रदेश सरकारच्या पुनर्वसन धोरणावर विश्वास बसला. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी पोलिसांचे अभिनंदन केले. हे आत्मसमर्पण नक्षलवादाला मोठा धोका आहे, कारण सुनीता रामदेरच्या जवळची होती आणि तिच्या मदतीने उर्वरित दलेतील सदस्यावर कार्यवाही होऊ शकते. आता सुनीताचे नवे जीवन सुरू होणार. मध्य प्रदेश धोरणानुसार तिला इन्सास रायफलसाठी 3.5 लाख, घर बांधण्यासाठी 1.5 लाख, लग्नासाठी 50,000, चांगल्या वर्तनासाठी 1 लाख, मालमत्ता खरेदीसाठी 20 लाख, व्यावसायिक प्रशिक्षणासाठी 1.5 लाख, तसेच आयुष्यमान भारत योजना, अन्नधान्य सबसिडी. जर तिने पोलिसांना मदत केली तर तिला कॉन्स्टेबल पदही मिळू शकते. गुन्हे खटले सुरू राहतील, पण सार्वजनिक हितासाठी मागे घेतले जाऊ शकतात. सुनीता यांच्यासारख्या तरुणांना मुख्य प्रवाहात आणणे हेच खरे सरकारचे सामर्थ्य आहे. नक्षल संघटनेत अशा अनेक सुनीता असतील ज्याचा दररोज शारीरिक व मानसिक छळ केला जात असेल, पण भीतीपोटी बोलू शकणार नाही. sunita visaru oyam याचा प्रवास सांगते, नक्षलवाद हा मार्ग नाही, तो फसवा आहे. सरकारचे धोरण आणि पोलिसांची मेहनत यामुळे आणखी असे आत्मसमर्पण होऊ शकतात. सुनीतावर तिच्या सहकार्याकडून झालेल्या शारीरिक अत्याचारवर आपले मत कमेंट्स करून नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.